बरोबर मी सुद्धा काम केलं आहे. मला शरद जोशींची कल्पना माहिती आहे का शेतकऱ्यांसंदर्भातली. प्रत्येक शेतकऱ्याचा आणि प्रत्येक पक्षाचा पाठिंबा शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती एकत्र असायला पाहिजे.
रावसाहेब, या आंदोलन प्रकरणी आता मंत्री बावनकुळे मध्यस्थी करणार. खरं तर अपेक्षित आहे कृषी मंत्र्यांनी तिकडे जाणं.
म्हणजे काय करणार? बघा, मनोज जरांगे जेव्हा बसले तेव्हा राधाकृष्ण विखे पाटलांना पाठवलं. त्यानंतर आता बच्चू कडूंच्या संदर्भात बावनकुळे जाणार. मग मुख्यमंत्री काय करतायत? शेतकऱ्यांना तरी सामोरे जा. या राज्याचा शेतकरी जी तुमची प्रजा आहे, तुम्ही त्यांना तरी सामोरे जा. तुम्ही त्यांनाही सामोरे जायला घाबरताय. तुम्ही कसले? मग तुम्ही सामोरे कोणाला जाताय? तर आमच्यासारख्या राजकीय विरोधकांवर तुम्ही हल्ले करताय, खोटे गुन्हे दाखल करताय, हा कार्यकर्त्यांना दडपशाहीने तुरुंगात टाकताय. शेतकऱ्यांसमोर जाण्याची हिंमत दाखवा स्वतः. बावनकुळ्यांना कशाला पाठवताय? बावनकुळ्यांच्या भ्रष्टाचाराची प्रकरणं दोन दिवसात मी काढतोय. बावनकुळ्यांच्या, मी परत रिपीट करतोय, बावनकुळ्यांचे घोटाळ्याने भ्रष्टाचाराची प्रकरणं मी दोन दिवसात बाहेर काढतोय. जाऊ द्या आठवडा हा होतोय फाईल तयार. तुम्ही त्यांना पाठवताय. त्यांची प्रॉपर्टी विकली तरी शेतकऱ्यांचा सातबारा कोरा होईल.
काल मुख्यमंत्री असं म्हणाले की आदित्य ठाकरेंनी महाराष्ट्राचा पप्पू होऊ नये.
कोण आहे?
त्यांचं असं म्हणणं आहे की ज्या प्रकारे प्रेझेंटेशन आदित्य राहुल गांधी राहुल गांधी नंतर.
राहुल गांधींचा उल्लेख त्यांचे राजकीय विरोधक पप्पू असा करतात, तर तोच राजकीय विरोधक गांधींचे.
कोणी करत? कोणी करत नाही. हे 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 बघा, तीस हजार कोटी रुपये राहुल गांधींना पप्पू ठरवण्यात त्यांनी खर्च केले. तीस हजार कोटी रुपये I T सेलच्या माध्यमातून.